नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. Ahmadpur तालुक्यातील नागझरी येथे नागपंचमी निमित्त भरली भव्य यात्रा. हजारो भाविक भक्तांनी केले नागदेवाचे दर्शन. अहमदपूर तालुक्यातील नागझरी येथे शेकडो वर्षापासून असलेली नागनाथ मंदिरात परंपरागत पद्धतीने भरत असलेली यात्रा आजही भरली. नागपंचमी निमित्त नागझरी येथे भव्य यात्रा करण्यात आली. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी कुस्त्यांची भव्य स्पर्धा आयोजित केली जाते. नागपंचमी निमित्त नागनाथ मंदिराची पूजा अहमदपूरच्या तहसीलदार उज्ज्वला पांगरकर यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी उपस्थित उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे, माजी राज्यमंत्री बाळासाहेब जाधव, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मंचकराव पाटील, शिवसेना जिल्हाध्यक्ष बालाजी रेड्डी, नागझरीचे उपसरपंच उद्धव इप्पर, माजी जिल्हा परिषद सदस्य माधव माधव जाधव, खंडाळीचे सरपंच मोरे, रमाकांत गुरुजी, ज्ञानोबा गुरुजी, व्यंकट इप्पर, प्रकाश इप्पर व समस्त गावकरी मंडळी आणि भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढे बोलताना नागझरीचे उपसरपंच उद्धव इप्पर यांनी सविस्तर माहिती दिली.
नमस्कार, मी नागझरी गावच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत करतो. नागझरीमध्ये नागपंचमी यात्रा ही शेकडो वर्षापासून चालत असते. प्रत्येक नागपंचमीला यात्रा भरते आणि नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी कुस्त्याचा कार्यक्रम होतो. हा शेकडो वर्षाची परंपरा आहे. आमचा गाव हा इथून पश्चिम दिशेला म्हणजे नागनाथ मंदिराच्या वरच्या बाजूला होता, पण तिथून त्या गावामधून मलमूत्र आणि घाण ही खाली वाहून येत होती. तर त्यामुळे एका बुजुर्ग म्हणजे वडीलधाऱ्या व्यक्तीच्या स्वप्नामध्ये देवाने येऊन सांगितलं की तुम्ही जे मलमूत्र करता, घाण करता, हे माझ्या डोक्यावरती येते आणि तुम्ही जर माझ्या खालच्या बाजूला येऊन बसलात तर तुमची चांगली प्रगती होईल आणि गाव नावारूपाला येईल. तर त्या व्यक्तीची सर्वांनी म्हणणे ऐकले आणि शेकडो वर्षापूर्वी गाव हे मंदिराच्या पूर्व बाजूस बसलेलं आहे. तर आमच्या तीन चार पिढ्यापासून आम्ही असं ऐकतो की इथं यात्रा भरते आणि यात्रा आणि त्याच्यानंतर लगेच कुस्त्या होतात. तर या यात्रेचा सुरुवात ही आपल्या तालुक्याचे तहसीलदार आणि चालू आमदार यांच्या महापूजेने होते. दिवसभर यात्रा चालते, लाखो भक्त येऊन दर्शन घेतात आणि दुसऱ्या दिवशी अ, कुस्त्या होतात. तर आज आमच्यासोबत, आमच्या सर्व गावकऱ्यासोबत माजी राज्यमंत्री श्री बाळासाहेब जाधव इथं आलेले आहेत. आमचे सर्व बाहेर नोकऱ्या वगैरे करणारे प्रत्येक जण व्यक्ती हा इथं येतो आणि यात्रेचा सर्व गावकरी मिळून चांगल्या पद्धतीनं नियोजन लावतात आणि ह्या जवळपास चार पाच जिल्ह्यातले भाविक भक्त इथे येतात.
दिगंबर
तरी आपण सर्वांनी एक वेळेस येऊन आमच्या नागदेवतेचं दर्शन घ्यावे. तसेच मंदिर हे पौराणिक आणि जुने होते, तर त्यामुळं आपण ते मंदिर सध्या पाडलेलं आहे आणि त्या ठिकाणी भव्य मंदिर बांधण्याचा सर्व गावकऱ्यांनी संकल्प केलेला आहे आणि त्या संकल्पनेतून मंदिर हे इकडच्या बाजूला होतं, उजव्या बाजूला, पण तिथून सध्या तिथं बांधकाम चालू करायचं असल्यामुळं सध्या आपण देव इथं आणून समोर ठेवलेला आहे आणि लागलीच आपण देवस्थान मंदिर नवीन बांधणार आहेत. तर त्यासाठी आमच्या सर्व भाविक भक्तांनी सरळ हाताने देवाला मदत केलेली आहे मंदिरासाठी. आणि आणखी कोणी भाविक भक्त असतील जे नागनाथ महाराजाला मानणाराला मानणारे, त्यांनी नागनाथ महाराजाशी आर्थिक मदत करावी ही सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.
आदर्श महाराष्ट्र न्यूज करिता उदय गुंडले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज.